ऑर्किड्स द इंटरनॅशनल स्कूलने त्यांच्या पुण्यातील मांजरी कॅम्पस येथे खगोलशास्त्र, रोबोटिक्स, मॅक कोडिंग, टिंकरिंग, नृत्य, रंगमंच, संगीत, विणकाम आणि छपाई तसेच भांडी, चित्रकला यांचा समावेश असलेल्या कल्पक अशा इमॅजिन हबचं उद्घाटन केलं. या अत्याधुनिक प्रयोगशाळा सुमित्रा गोस्वामी, VP academics, rosemary D'Souza, प्राचार्या, ऑर्किड्स द इंटरनॅशनल स्कूल, मांजरी, पुणे कॅम्पस आणि हितेश शहा, ॲपल इंडियाचे एज्युकेशन हेड यांच्या हस्ते सुरू करण्यात आला. प्रयोगात्मक शिक्षण आणि स्टेम एकत्रीकरणावर दुहेरी जोर देऊन NEP आणि नॅशनल करिक्युलम फ्रेमवर्क 2023 आधुनिक जगातील आव्हानांसाठी सुसज्ज असलेल्या विद्यार्थ्यांच्या पिढीला प्रोत्साहन देत एकत्रितपणे अधिक गतिमान आणि प्रभावी शैक्षणिक अनुभवासाठी मार्ग मोकळा करतात. लॅब सुरू करण्यावर विचार करताना सुमित्रा गोस्वामी, VP academics, ऑर्किड्स द इंटरनॅशनल स्कूल ह्या म्हणाल्या की, NEPच्या दूरदृष्टीशी जुळवून घेत नॅशनल करिक्युलम फ्रेमवर्क 2023 विशेषतः स्टेम आणि कृतीद्वारे कौशल्यांची गरज असलेल्या इतर क्षेत्रांमध्ये विद्यार्थ्यांना व्यावहारिक कौशल्याने सुसज्ज करण्यासाठी प्रयोगशाळा आधारित शिक्षणाचं महत्त्व अधिक भरीव बनवते. ही चौकट सैद्धांतिक ज्ञान देण्यापलीकडे भविष्यातील कारकिर्दीसाठी विद्यार्थ्यांना तयार करण्यात प्रयोगशाळा आधारित उपक्रम महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात, हे अधोरेखित करते. आमच्या इमॅजिन हबचा उपक्रम आमच्या विद्यार्थ्यांसाठी सखल आणि कल्पक शिक्षणाचं वातावरण पुरवण्यासाठी आमच्या समर्पणास अधोरेखित करते. आम्हाला खात्री आहे की या प्रयोगशाळेमुळे केवळ बौद्धिक वाढच होणार नाही, तर विद्यार्थ्यांमध्ये कल्पकता, चिकित्सात्मक विचारसरणी आणि शिकण्याची जिद्द निर्माण होईल..